पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले. अखेर जरांगेंच्या उपोषणाला यश आलं. हैदराबाद संस्थानच्या गॅजेटची अंमलबजावणी केली जाणार. हैदराबाद गॅजेटबद्दल सरकार लगेच GR काढणार. एक महिन्यात सातारा गॅजेटियर बाबत अंमलबजावणी केली जाणार. मराठा आंदोलकांवरील केसेस मागे घेण्याचा GR काढणार. 58 लाख कुणबी नोंदींचा रेकॉर्ड ग्रामपंचायतींवर लावणार. बलिदान दिलेल्यांच्या कुटुंबाला एका आठवड्यात मदत दिली जाणार. या प्रमुख मागण्या सरकारनं मान्य केल्यानंतर राज्यभरात मराठा समाजाकडून शासनाच्या निर्णयाचे जल्लोषात स्वागत होताना दिसून येत असून मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या प्रमुख मागण्या मान्य केल्यानं समाधान व्यक्त होत आहे. आज पंढरपुरातही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करीत मराठा समाज बांधवांनी गुलाल उधळत जल्लोष केला. यावेळी प्रतिक्रिया देताना पहा काय म्हणाले मराठा समाज बांधव.
चा दिवस हा आमच्यासाठी, मराठा समाजासाठी दीपावली आणि दसरा असं म्हणलं तर वावगं होणार नाही. एवढ्याच एका भाषेत त्या ठिकाणी आजच्या दिवसाचं मी वर्णन करू इच्छितो. आज कित्येक वर्षाचा त्या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून जो लढा आरक्षणाचा मराठा समाजाचा उभा केला होता त्याला आज यश आलेलं आहे आणि आज असंख्य लाखो नाही तर करोडो मराठ्यांची त्या ठिकाणी भावना आणि इच्छा होती की मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि अखंड मराठा समाजाच्या एकीचं आजचा हा यशाचा दिवस त्या ठिकाणी एकीचं फळ मिळालेलं आहे आणि त्याच्यासाठी चेहरा हे जरांगे पाटील साहेब आहेत. त्याच्यामुळं आज अखंड मराठा समाजाचा आणि जरांगे पाटील साहेबांचा त्या ठिकाणी मानावं तेवढं धन्यवाद आणि मानावे तेवढे उपकार कमी आहेत. म्हणून आज जरांगे पाटील साहेबांचा लाखो मराठा समाजाचं आणि सरकारचा देखील त्या ठिकाणी मी आभार मानतो आणि आमच्यासाठी त्या ठिकाणी आजचा दिवस पुनश्च एकदा दीपावली आणि दसरा एवढ्याच शब्दामध्ये त्या ठिकाणी आजच्या दिवसाचं वर्णन करतो. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
घेतल्याशिवाय राहिलो नाही.
हा, घेतल्याशिवाय राहिलो. कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहिलो नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहिलो नाही.
एक मराठा,
लाख मराठा.
मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा.
गेल्या 40-50 वर्षापासून संपूर्ण Maharashtra तला मराठा समाज हा OBC मधल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं लढा देत होता. पण प्रत्येक वेळेला आम्हाला काही ना काहीतरी कारणं सांगून आमच्या हक्काच्या आरक्षणापासून आम्हाला बाजूला ठेवण्यात आलं आणि इतक्या दिवस प्रयत्न करूनसुद्धा प्रत्येकानं एकमेकाकडं बोट दाखवलं आणि स्वतःची जबाबदारी त्यांनी दुसऱ्यावरती ढकलून मोकळे झाले. मराठा समाजाचा उपयोग या राज्यकर्त्यांनी फक्त त्यांच्या मतासाठी करून घेतला आणि आम्हाला तसंच या आमच्या आरक्षणापासून वंचित ठेवलं. आज जरांगे साहेबांच्या रूपानं आम्हाला एक मराठ्याला चेहरा मिळाला आणि मराठ्यांना एक नेता मिळाला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुत्सद्देगिरीमुळं आज हे आम्हाला सगळ्याला आरक्षण मिळाले. आज जे 3 GR निघाले त्यामध्ये हैदराबादचं गॅजेट एक आहे, सातारा आणि औंधचं गॅजेट एक आहे. ह्या 2 गॅजेटचा जर समावेश या आरक्षणामध्ये त्यांनी केलेलंच आहे, त्याप्रमाणे त्यांनी GR काढला आहे. आणि इतर ज्या आमच्या मागण्या आहेत, जे मुलांनी आमच्या आत्महत्या केल्या त्यांच्या घरातल्या कुटुंबातल्या एकाला सरकारी नोकरी, त्यांना आर्थिक मदत, त्याचप्रमाणे जे कुटुंब बाधित झाली त्यांनाही उभा करण्यासाठी प्रयत्न सरकार आता ह्या निमित्तानं करणार आहेत. आमच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले ते सगळे मागे घेतले जाणार आहेत. आणि आता खऱ्या अर्थानं आमच्या लेकराबाळांना, गोरगरीब आमच्या बांधवांना खऱ्या अर्थानं आता न्याय मिळणार आहे. मराठ्यांच्या आयुष्यातला हा दीपावलीपेक्षा मोठा सण आहे असं मी मानतो.